वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या ऑडी कारवर वाहतूक पोलीस कारवाई करतात. Pooja Khedkar यांनी त्यांच्या खासगी कारवर अंबर दिवा लावला होता. त्याचबरोबर maharashtra शासन अशी पाटी देखील लावली होती. या प्रकरणी पोलीस चौकशी करण्यासाठी आता त्यांच्या घरी पोहोचलेत. मोटर वाहन नियम कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात येत असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. कारवर बेकायदेशीरपणे अंबर दिवा प्रकरणी सध्या पोलिसांकडून कारवाई सुरू आहे. खेडकर यांच्या बंगल्याबाहेर वाहतूक पोलीस पोहोचलेत, मात्र त्यांना बंगल्यातून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
खेडकर यांच्या वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या निवासस्थानासमोर आता पोलीस पोहोचले आहेत. पुणे पोलिसांचे वाहतूक शाखेचे हे कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे इथल्या पोलीस स्टेशनचे देखील अधिकारी आहेत आणि ते इथे आतनं कोणीतरी प्रतिसाद देईल यासाठी आवाज देत आहेत. ते या ठिकाणी कारवाईसाठी आलेले आहेत, कारण Pooja Khedkar जी गाडी वापरत होत्या ती गाडी आत ठेवलेली आहे. त्या खाजगी गाडीवरती त्यांनी अंबर रंगाचा दिवा लावला होता आणि त्यावरून म्हणजे खरं तर हा नियमबाह्य अशी त्यांची कृती होती आणि त्यावर कारवाई करण्यासाठी त्याशिवाय त्यांच्या गाडीवरती दंड देखील करण्यात आलेला होता, तर तो दंड वसूल करण्यासाठी इथे अधिकारी आलेले आहेत. मात्र अधिकाऱ्यांना या ठिकाणी कुठली दाद मिळत नाहीये. पोलीस दाखल झालेत. हा भला मोठा बंगला या ठिकाणी आहे आणि बाणेर रस्त्यावरचा हा बंगला, त्यांचं हे निवासस्थान आत्ता आपण पाहतो. सर, तुम्ही इथे आलात, काही बोलणं झालं का त्यांच्याशी? सर, सर थोडं फक्त तुम्ही इथे जे आलात काही बोलणं झालं का, काय त्यांच्याशी काय संपर्क झाला?
नाही, आम्ही तुमच्या समोरच आहे ना.
समोर. बरं बरं बरं. आपण काय त्या गाडीच्या संदर्भात कारवाई करायला आलात? पोलीस आत्ता बोलत नाहीयेत कारण त्यांना अर्थात तशा पद्धतीचे निर्देश किंवा सूचना असतात. मात्र एकूणच हे प्रकरण आपल्या लक्षात आलेलं असेल. हे प्रकरण आता दिवसेंदिवस अधिक गंभीर बनत चाललं. व्हिडिओ जर्नलिस्ट ठाकूरचा अरुण मेहत्रे, Zee 24 taas, Pune.
Zee 24 taas.